ओम शिवशंकर क्रीडा व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेशाचे विसर्जन उत्साहात. माने चौक, सांगली येथील ओम शिवशंकर क्रीडा व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणरायाचे विसर्जन उत्साहात संपन्न झाले. यावर्षी मंडळाने 43 वर्ष पूर्ण केली असून दरवर्षीप्रमाणे लहान मुलांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या व स्पर्धेचे बक्षीस वितरण मंडळाच्या ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते करण्यात आले. महिलांनी गौरी आवाहनाच्या कार्यक्रमाचेही आयोजन केले होते. तसेच मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. या सर्व कार्यक्रमांसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी महापौर माननीय दिग्विजय सूर्यवंशी, नगरसेवक लक्ष्मणभाऊ नवलाई, नगरसेवक अभिजितदादा भोसले तसेच मराठा सेवा संघाचे पदाधिकारी व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत मंडळाचे अध्यक्ष विवेक माने यांनी केले. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष अतुल रुपारेल, सेक्रेटरी सुरेश पाटील, खजिनदार वैभव पाटील तसेच मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. सातव्या दिवशी मंडळाच्या श्री गणरायांचे विसर्जन मोठ्या भक्तिभावात करण्यात आले.